कांद्याच्या लागवडीचे नियोजन करत असताना प्रामुख्याने पाण्याचे विशेष नियोजन आखावे लागते. केवळ पावसाच्या पाण्यावर विसंबून शेती करणे जवळजवळ अशक्य आहे. त्यामुळे उपलब्ध साठ्याच्या योग्य वापरासाठी ठिबक सिंचन पद्धतीचा वापर बरेच जण करत असतात. कांद्याचे पीक घेत असताना अशी सिंचन पद्धत कशी फायदेशीर आहे हेच सांगतोय आपला आजचा प्रश्न. कांदा पिकाचे पाण्याचे नियोजन कसे करावे?
कांदा पिकाच्या पाणी नियोजनाबद्दल नक्कीच सांगतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, कांद्याची मुळे जमिनीच्या वरच्या थरातच म्हणजे दहा सेंटीमीटर खोलीपर्यंतच पसरलेली असतात व पंधरा ते वीस सेंटीमीटरपेक्षा खोल जात नाहीत. त्यामुळं कांद्याच्या पिकाला पाणी देताना पंधरा सेंटीमीटरपेक्षा जास्त खोलवर पाणी जाईल असं पाणी देण्याची गरज भासत नाही. तसेच कांद्याची पाने इतर पिकांच्या पानासारखी नसून ती गोलाकार व विशिष्ट कोनात उभट रोपाला चिकटलेली असून त्यावर मेनचट थर असतो. त्यामुळे वातावरणातील तापमान वाढल्यास पर्णरंध्र म्हणजेच स्टोमॅटा बंद होऊन पानातील बाष्पोत्सर्जन कमी होते आणि वाढलेले तापमान रोपांना जाचक होऊ देत नाही. पाण्याचं योग्य नियमन करण्यात पानांची ही विशिष्ट रचना उपयोगी पडते. पाण्याचे प्रमाण आणि दोन पाळीतील अंतर हे पिकाची वाढीची अवस्था, लागवडीचा हंगाम, जमिनीचा मगदूर यावर अवलंबून असतं. पिकाला पाणी देताना पंधरा सेंटीमीटर जास्त खोलवर जाईल असे पाणी देण्याची गरज नाही. सुरुवातीच्या काळात पिकाला बेताचं पाणी लागतं. कोरड्यात लागवड केल्यास पाठोपाठ पाणी द्यावं. कोरडी किंवा ओली लागवड केल्यानंतर दोन दिवसांनी चिंबवणी करून घ्यावी. खरीप कांद्यास क्वचितच पाणी देण्याची गरज पडते. दोन पावसाच्या पाळ्यात अंतर पडले तर ठिबक किंवा तुषार सिंचनाद्वारे एक दोन वेळा पाणी द्यावं. रबी कांद्याला ऑक्टोबर ते जानेवारीमध्ये आठ ते बारा दिवसांनी आणि फेब्रुवारी ते एप्रिलमध्ये पाच ते आठ दिवसाच्या अंतरानं पाणी द्यावं. काढणीपूर्वी दोन आठवडे अगोदर पाणी बंद करावं. त्यामुळे कांदा पोचतो, सड कमी होते, माना जाड होत नाहीत, कांदा पक्व होण्यास मदत मिळते. कांदे घट्ट होतात व वरचा पापुत्रा सुकून कांद्याला काढणीच्या वेळेस इजा बिलकुल होत नाही. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.